नमस्कार, Shruti neje माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आंबट गोड अशा पोह्यांची रेसिपी इथे दाखवणार आहे. ही रेसिपी सकाळी घाई गडबडमध्ये खूप लवकर बनते आणि खायला देखील खूप छान लागते. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. आता माझं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालून घेते. ही फोडणी नेहमीचीच आहे, जसं आपण नेहमी पोहे बनवतो तशीच फोडणी टाकायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले आहेत, त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. पण याच्यामध्ये मी थोडंसं हरभऱ्याची डाळ म्हणजे साधारण 1 मोठा चमचा हरभऱ्याची डाळ टाकते. हरभऱ्याच्या डाळीमुळे या पोह्याला खूप छान चव लागते, त्यामुळे शक्यतो तुम्ही डाळ स्किप करू नका. डाळ आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी 2 वर्षापूर्वी एकदा साऊथमध्ये गेले होते, तेव्हा तिथे अशा प्रकारचे पोहे मी खाल्ले होते. सो आज मला आठवलं म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. याच्यामध्ये 1 चमचा मी उडदाची डाळ टाकलेली आहे. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ पोह्यामध्ये खाताना खूप छान लागते, त्यामुळे आवर्जून तुम्ही घाला. आता दोन्ही डाळी म्हणजे छान खरपूस भाजलेले आहेत. त्याच्यानंतर मी एक हिरवी मिरची घालते. हिरवी मिरची थोडीशी भाजून झाली की याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे थोडेसे भाजले की 2 ते 3 मिनिट आपण फिरून घेऊयात, म्हणजे शेंगदाणे भाजले जातील. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा मी घालून घेते. मी माझ्या चॅनेलवरती काकडीचा पोहे ही देखील रेसिपी शेअर केलेली आहे. खूप जुना व्हिडिओ आहे, मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो देखील तुम्ही व्हिडिओ बघा. जे कोणी डाईट करत असतील किंवा ज्यांना हेल्दी पोहे खायचे आहेत त्यांनी ती रेसिपी करू शकता. इथे माझा कांदा भाजून झाला आहे, तर मी इथे एक अर्धा टोमॅटो याच्यामध्ये घालते. मी इथे 2 जणांसाठी पोहे बनवत होते, त्यामुळे मी सर्व साहित्य 2 जणांना पुरतील इतकेच वापरले आहे. टोमॅटो आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, थोडासा नरम झाला की झालं. आता मी याच्यामध्ये भिजवलेले पोहे टाकून घेते. या पोह्यामध्ये मी फक्त मीठ, साखर, हळद आणि जिरेपूड, धनेपूड एवढंच टाकून घेतलं होतं. जसं आपण नेहमी पोहे भिजवून ठेवतो तसंच पोहे मी इथे भिजवले आहे. आता हे पोहे थोडेसे आंबट होण्यासाठी मी याच्यामध्ये चिंच घालत आहे. चिंचेमध्ये मी 2 चमचा पाणी घालून थोडंसं कोळ बनवून घेतलं होतं आणि अख्खा चिंच देखील तसाच टाकायचा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सर्व पोहे आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही चिंचाचं पाणी जास्त घालू शकता.
हे पोहे खायला खूप छान लागतात. साखर आपण ह्याच्यामध्ये टाकलो आहे, त्यामुळे थोडेसं गोड आणि चिंचेमुळे थोडंसं आंबट खूप छान लागतं. शेवटी मी थोडंसं साखर याच्यामध्ये अजून थोडं ॲड करते आणि वरून कोथिंबीर टाकते. तर माझे हे आंबट गोड पोहे बनवून तयार आहेत. तुम्ही देखील घरी एकदा ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की हे पोहे कसे झाले होते. लहान मुलांना तर खूप आवडेल. चला तर मग एन्जॉय करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.